भारतातील आरोग्य क्षेत्रात काही काम करणारे N G Os, N G ओचं नाव आणि ते कोणत्या क्षेत्रात काम करतात. संदर्भ ग्रंथ आहे पेपर चार एस I all India इन्स्टिट्यूटचे बुक्स. तर पहिली एन जी ओ आहे गुंज. गुंज ही एन जी ओ ज्यांना पुरेसं अन्न मिळत नाही त्यांच्यासाठी काम करते. नाव आहे गुंज. ज्यांना पुरेसं अन्न मिळत नाही त्यांच्यासाठी काम करणारी N G O Goonj. Sound of Silence नावाची एक एन जी ओ आहे, ती कोणासाठी काम करते तर कर्णबधिरांसाठी. त्या नावामध्येच आहे साऊंड ऑफ सायलेन्स, कर्णबधिरांसाठी काम करते. नंतरची एन जी ओ आहे उदय फाउंडेशन. जन्मजात व्यंग असलेल्या बालकांच्या कल्याणासाठी उदय फाउंडेशन काम करते. उदय फाउंडेशन ही एन जी ओ जन्मजात व्यंग असलेल्या बालकांसाठी काम करते. नंतर दीपालय. दीपालय नावाची एन जी ओ महिला आणि बालकांचे कल्याण तसेच गरीब आणि वंचित महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वयंपूर्ण बनवण्यासाठी दीपालय ही एन जी ओ काम करते. नंतर आहे उडान वेलफेअर. उडान वेलफेअर ही एन जी ओ गरजूंना दर्जेदार आरोग्यसेवा तसेच पर्यावरणावर वर सकारात्मक परिणाम यावर काम करते. नंतर आहे रुरल हेल्थ केअर फाउंडेशन. समाजातील सर्वाधिक वंचित आणि मागास प्रवर्गाला प्राथमिक आरोग्य सुविधा पुरवणे हे रुरल हेल्थ केअर फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे. रुरल हेल्थ केअर फाउंडेशन समाजातील सर्वाधिक वंचित आणि मागास प्रवर्गाला प्राथमिक आरोग्य सेवा किंवा प्राथमिक आरोग्य सुविधा पुरवणे. नंतर आहे स्माईल फाउंडेशन. स्माईल फाउंडेशन हे गरजू लोकांमध्ये आरोग्य सोयी सुविधांबद्दल जनजागृती करणे, नंतर आरोग्यसेवा प्रदान करणे. एन जी ओचं नाव आहे स्माईल फाउंडेशन. नंतर आहे लेप्रा सोसायटी. लेप्रा सोसायटी यापूर्वी बऱ्याच पेपरमध्ये विचारली. लेप्रा नावाप्रमाणेच लेप्रसीग्रस्त लोकांसाठी कार्य करते. त्याच्यामध्ये M T D M D T sorry M D T ही थेरपी वापरली जाते. एम डी टी म्हणजे मल्टी ड्रग थेरपी. त्याचबरोबर टी बी, हिवताप, एड्स यावर सुद्धा कार्य करते. नंतर एक क्राय. क्राय ही सुद्धा यापूर्वी विचारलेला प्रश्न आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे. क्राय बालकांचा विकास व कुपोषण कमी करण्यासाठी क्राय नावाची एन जी ओ काम करते. एन जी ओ म्हणजे नॉन गव्हर्मेंट ऑर्गनायझेशन. नंतर आहे HelpAge India. वंचित वृद्ध लोकांच्या सेवेसाठी खास करून मोबाईल हेल्थकेअर प्रोग्राम राबवून मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया केल्या जातात.
जे कॅटरेक्टचे ऑपरेशन होतात हे हेल्प एज इंडियामार्फत राबवले जातात. हेल्प एज इंडिया ही एन जी ओ को कोणासाठी काम करते? तर वंचित वृद्ध लोकांच्या सेवेसाठी. आणि काय करतात? डोळ्याचे ऑपरेशन, कुठल्या आजारावर? मोतीबिंदूच्या. नंतरचा प्रश्न आहे की क्राय या संस्थेची स्थापना कोणी व कोणत्या वर्षी केली? तर रिप्पन कपूर यांनी एकोणीसशे एकोणऐंशीमध्ये क्राय या संस्थेची स्थापना केली. वृद्ध लोकांसाठी मोबाईल हेल्थकेअर प्रोग्राम राबवून मोतीबिंदू शस्त्रक्रिया कोणत्या एन जी ओमार्फत केल्या जातात? तर हेल्पेज इंडियामार्फत. त्यानंतर रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेली गुंज फाउंडेशनचे संस्थापक कोण आहेत? तर अंशु गुप्ता. अंशु गुप्ता यांना रॅमन यांची जी एन जी ओ आहे गुंज नावाची, तिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेला आहे. गरजूंना दर्जेदार आरोग्य सुविधा देऊन त्यांचा पर्यावरणावर सकारात्मक परिणाम व्हावा म्हणून मुंबई व ठाणे या भागात साठ वर्ष कोणत्या संस्थेने काम केले? तर उडान वेलफेअर फाउंडेशनने मुंबई आणि ठाणे या भागामध्ये साठ वर्ष काम केले. जन्मजात व्यंग असलेल्या बालकांच्या विकासासाठी कार्य करणारी दिल्लीस्थित संस्था कोणती? तर उदय फाउंडेशन. यापूर्वी आपण उदय फाउंडेशन पाहिलं, कोणासाठी काम करते? तर जन्मजात व्यंग असलेल्या बालकांसाठी. आणि या संस्थेचं मुख्यालय कुठे आहे? या एन जी ओचं मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी. बहिरेपणा मात्र सन्मान आणि समान संधीसह हे बोधवाक्य कोणत्या संस्थेचे आहे? तर Sound of Silence. Sound of Silence या एन जी ओचं एक बोधवाक्य म्हणता येईल. कुठलं आहे? बहिरेपणा मात्र सन्मान आणि समान संधीसह. अशा पद्धतीनं एन जी ओवरील काही महत्त्वाचे प्रश्न होते.